नमस्कार. लाजग्यासारखी वल्लरी अर्णवच्या घरी आलेली असते तेव्हा मात्र अर्णवला खूपच राग आलेला असतो. अर्णव खूपच चिडचिड करत असतो. तो म्हणत असतो, या बाईला पहिल्यांदा माझ्या घरातून हकला. हिची हिंमतच कशी झाली माझ्या घरात यायची? आत्ताच्या आता इथून चालती पड. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, अर्णव सर, अर्णव सर तुम्ही शांत व्हा. अर्णव सर तुम्ही असे काय करताय, जरा शांत व्हाल का? तेव्हा अर्णव बोलतो, नाही मला शांत व्हायचंच नाहीये. हे जे काही चालू आहे ना ते खूपच भयानक आहे आणि मला या विषयावरती वादच घालायचा. तेव्हा लगेच अंजली बोलते, मामी तू कशाला आली, जा ना इथून. आधीच आमच्या आयुष्याशी खेळलीस, आमच्या आयुष्याची वाटोळं केलंस आणि आता पुन्हाही असं करतेस. खरंच मामी मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय, प्लीज जा इथून आणि परत तुझं तोंडसुद्धा दाखवू नकोस. तेव्हा मात्र वल्लरी मोठ्याने बोलते, अंजली, अर्णव मी तुमचे पाय धरते, तुमची माफी मागते, पण प्लीज मला शेवटची एक संधी तरी द्या. तेव्हा लगेच मोठ्याने अर्णव बोलतो, संधी? अगं तुला संधी का द्यायची आम्ही? तू आमच्या आयुष्याशी खेळलीस, आमचं बालपण हिरावून घेतलंस. ज्या पल बालपणात मजा करायची असते त्या बालपणात आम्ही रस्त्यावरती भटकत होतो. तुला माहिती तरी आहे का माझ्या ताईने माझी कशी काळजी घेतली ती? तू विचारच करू शकत नाहीस मामी. तुझ्यामुळे आम्हाला नव्या नव्या संकटाला सामोरं जावं लागलं, आई वडिलांविना वाढावं लागलं, कळतंय का? तुझ्यामुळे माझे वडील गेले आणि मी मात्र सगळं खापर त्यांच्याच माथ्यावरती फोडत राहिलो, कारण मला असं वाटायचं की माझ्या आईचा जीव त्यांच्यामुळे गेलाय. पण खरं तर या सर्व गोष्टींना तू जबाबदार होतीस मामी. तेव्हा आकाश म्हणतो, लाज वाटते मला आई, लाज वाटते तुला आई म्हणण्याची. अगं तुझ्या पोटी जन्म घेण्यापेक्षा मी नसतोच जन्माला आलो तर बरंच झालं असतं. तू कशाला कशाला हे सर्व केलंस? का तू अर्णवदादा आणि ताईच्या आयुष्याशी असं खेळलीस? कुणी अधिकार दिला होता तुला? तेव्हा लगेच मामा बोलतात, अरे तिच्याशी काय बोलताय तुम्ही? अरे तिला तर सवयच आहे दुसऱ्यांचा आनंद हिसकावून घेण्याची. एक नंबरची खोटारडी बाई आहे, खोटारडी. अरे मला तर डाऊटच होता हिनेच काहीतरी केलं असणार, म्हणूनच तर मी मी मुद्दामून हिला आज ईश्वरीच्या आई वडिलांच्या अॅनिव्हर्सरीमध्ये घेऊन आलो, नाहीतर ही बाई आज सुद्धा आली नसती आणि हिचं एवढं मोठं भयानक सत्य आपल्यासमोर उघडच झालं नसतं.
तेव्हा मात्र अर्णव मोठ्याने ओरडतो, आत्ताच्या आत्ता या बाईला घरातून हकला आणि हिचं जे काही सामान असेल ते सुद्धा घरातून फेकून द्या. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, अर्णव असं नको करूस रे, अर्णव प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव रे, अर्णव तू असं काय वागतोस, अरे मामी आहे ना मी तुझी. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, कोण मामी? माझी मामी तर या जगातच नाहीये. आणि खरं सांगायचं तर ज्या बाईमुळे माझ्या आई वडिलांचा जीव गेला त्या बाईला मी कधीच महत्त्व देणार नाही. आत्ताच्या आत्ता तू माझ्या इथून समोरून चालतं पडायचं. तेव्हा मात्र तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्याच वेळेला लगेच ती मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं ना तरी सुद्धा मी या घरातून कुठेही जाणार नाही. तेव्हा अर्णव बोलतो, तू अशी ऐकणार नाहीस तर. आणि अर्णव तिचा हात पकडतो आणि तिला फरफटत फरफटत बाहेर घेऊन जातो आणि जोरात ढकलून देत बोलतो, चालते पडायचा, माझ्या घरात पाऊल सुद्धा ठेवायचं नाही. आणि तसा जर का प्रयत्न केलास ना तर तुला तर तुला अशी काही शिक्षा करेन की तू कधीच माझ्या समोर उभी राहणार नाहीस. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही आहे. तेव्हा लगेच अंजली बोलते, मामी जा इथून, अगं चिंटूची अवस्था बघतेस ना तुझ्यामुळे कशी झाले ती. तेव्हा लगेच मामा बोलतो, ती अशी नाही जाणार. आणि मामा तिच्या हाताला धरतो आणि तिला जोरात खेचत खेचत गेट बाहेर घेऊन जातो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की ईश्वरी खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, अर्णव सर तुम्ही शांत व्हा, अर्णव सर जे झालं ते झालं, त्याला आपण काहीच करू शकत नाही, पण या बाईमुळे माझ्या आईला सुद्धा बदनामी सहन करावी लागली. अर्णव सर या बाईला तर सोडायचंच नाही. तेव्हा आकाश अर्णवला बोलतो, दादा तुला जो निर्णय घ्यायचा असेल तो तू घे, मी तुला कधीच अडवणार नाही दादा, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव दादा, कितीही काही झालं तरी सुद्धा या बाईला मी सोडणार नाहीये. इकडे मामा वल्लरीला बाहेर घेऊन आलेला असतो. त्याच वेळेला वल्लरी म्हणते, अहो सोडा मला, काय करताय तुम्ही, स्वतःच्याच बायकोला घराबाहेर काढताय का? तेव्हा लगेच मामा बोलतो, मग काय करू, तुला काय करू सांग ना, तुझं काय स्वागत करू की औक्षण करून तुला घरात नेऊ? तेव्हा लगेच वल्लरी बोलते, अहो तुम्ही असं काय बोलताय, माझ्यावरती विश्वास ठेवा ना प्लीज, असं नका ना वागू. खरं सांगायचं तर मला याच वागण्याचा खूप त्रास होतोय.
प्लीज प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र मामा खूपच चिडलेला असतो आणि त्याच वेळेला लगेच मामा मोठ्याने बोलतो, आत्ताच्या आत्ता तू इथून चालतं पडायचंस, नाहीतर तुझी धिंड काढेन धिंड आणि तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र मामाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला मामा खूपच चिडलेला असतो आणि त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं की ईश्वरी मोठ्याने बोलते, अर्णव सर एक गोष्ट लक्षात ठेवा, ही मामी काही शांत बसणार नाही, कारण मामीचा स्वभाव तर आपल्याला माहिती आहे. मामी किती खालच्या थराला जाऊन वागू शकते ना ते आपल्याला माहिती आहे. प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र अर्णव मोठ्याने बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा हा विषयच सोड आणि मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र त्याला खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, एक सांगू का ईश्वरी, मला माफ कर, मगाशी मी तुझ्या आईवरती आवाज चढवला. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर जाऊ देत, अहो तुम्ही जे भोगलंय ना ते मी नाही भोगलं. अर्णव सर तुम्हाला लहानपणापासून फसवण्यात आलं, तुमचा विश्वासघात करण्यात आला. अर्णव सर प्लीज या गोष्टी आता तुम्ही नाही वाढवल्यात तर बरं होईल. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, मी सोडणार नाही या बाईला, या बाईला तर मी धडा शिकवणारच. आकाश मात्र रडकुंडीला आलेला असतो. त्यावेळेला अंजली बोलते, आकाश अरे तू स्वतःला का तर त्रास करून घेतोयस, आकाश असं नको करूस. तेव्हा आकाश बोलतो, मग काय करू ताई मी, ताई माझ्या आयुष्यात जे वादळ आलंय ना ते खूपच भयानक आहे. माझी मम्मा असं काहीतरी करेल असं मला वाटलं सुद्धा नव्हतं. मम्माच्या या अशा वागण्यामुळे मी तुमच्याजवळ नजरानजर करू शकत नाही. तेव्हा लगेच अंजली बोलते, असं का बोलतोयस तू, असं प्लीज बोलू नकोस आणि असा विचार सुद्धा करू नकोस. खरंच तुझ्या या गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबव. तेव्हा मात्र मोठ्यानी अर्णव बोलतो, एक गोष्ट सांगू का आकाश, अरे ज्या बाईने सर्व केलं त्या बाईला अजिबात लाज नाही आणि तू मात्र स्वतःला दोष का देतोस? तेव्हा लगेच आकाश बोलतो, माझ्या मम्मामुळे जी परिस्थिती तुझ्यावर आली ना दादा, ती कोणावरती येऊ नये. मी बघितलंय ना लहानपणापासून तुम्हाला सगळं काही कसं करत होतात ते, जे हाल तुम्ही भोगत होतात ना ते सुद्धा बघितलंय. दादा तू शून्यातून हे सर्व उभं केलंयस, पण खरं सांगू का दादा, मला खरंच या गोष्टीचा त्रास होतोय. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, आता सोड हा विषय आणि आकाश तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. आकाश तू एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी तुझ्याबद्दल माझ्या मनात प्रेमच आहे आणि कायम प्रेमच राहणार. तेव्हा लगेच मोठ्यानी आकाश बोलतो, दादा पण हे सर्व काय होऊन बसलं? आज मम्माला घराबाहेर पडावं लागलं, तेही फरफटत काढलं गेलं. एक मुलगा म्हणून मला ही गोष्ट खूपच आवडली नाही, पण काय करणार, तिने जे केलंय ना त्याच्या पुढे हे काहीच नाही आहे. सगळं काही मला कळतंय, पण मला त्रास सुद्धा होतोय. मला समजतच नाहीये काय करावं ते. पण प्लीज प्लीज काहीतरी केलं पाहिजे. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, तू नको काळजी करूस, आता जे काही करायचं ते मी करणारच आणि मी शांत नाही बसणार. एकेकाला एकेकाची लायकी मी दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प बसूच शकत नाही. तेव्हा मात्र त्याची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच इकडे अर्णव मोठ्याने बोलतो, मामा कुठे राहिला अजून? ती बाई गेली नाही का अजून? काय करताय सिक्युरिटी गार्ड, तिला फरफटत बाहेर ढकला म्हणावं. काही झालं तरी ही बाई मला आता माझ्या घरात नको आहे. तेव्हा अंजली बोलते, चिंटू जरा तोंड आवर, काय बोलतोयस तू? अरे तुला कळतंय का चिंटू, मला कळतंय त्या बाईने आपल्यासोबत जे काही केलं तो एक विश्वासघातच होता. तेवढ्यात लगेच मामा आलेला असतो आणि मामा बोलतो, अर्णव अर्णव शांत हो. अर्णव मी तुझे हात जोडून माफी मागतो. खरं तर वल्लरीने जे काही केलं ते माफीच्या अजिबात लायकीचं नाहीये, पण खरं सांगू का, माफी मागून मी माझ्या डोक्यावरचं ओझं कमी करायला बघतोय, कारण कुठे ना कुठेतरी थोडंसं ओझं माझ्या डोक्यावरती सुद्धा आहे आणि खरंच मी तुझी माफी मागतोय. तेव्हा मात्र लगेच अर्णव बोलतो, मामा प्लीज तुला माफी मागायची गरजच नाही. मामा एक गोष्ट लक्षात ठेव, मामी जे काही वागले त्या गोष्टीसाठी तर मी तिला कधीच माफ करणार नाही आणि कधीच मी तिला माफच करू शकत नाही. पण एक सांगतो, या घरात मामीला पुन्हा कधीच थारा नाही. हे ऐकल्यानंतर चांगलाच धक्का आकाशला बसलेला असतो. तेव्हा लगेच आकाश बोलतो, दादा मला समजतंय, सगळं काही कळतंय, पण दादा एक गोष्ट सांगू का, प्लीज तू विचार कर दादा. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, हे बघ मला समजतंय तुला किती त्रास होत असेल ते, पण खरंच सांगतो उगाच विषय नको वाढवूस, कारण मला हा विषय नाही वाढवायचा आणि प्लीज हा विषय इथल्या इथे बंद केलास ना तर बरं होईल. तेव्हा मात्र त्याची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, तुला सांगू का, कितीही काही झालं तरी सुद्धा मामी या घरात परत येणार नाही. इकडे आकाश त्याच्या रूममध्ये आलेला असतो, तर वल्लरी इकडे आकाशला फोन करत असते, पण आकाश मात्र तिचा फोन उचलतच नाही. आणि तेवढ्यात वल्लरीने लावण्याला फोन केलेला असतो. ती लावण्याला सगळा घडलेला प्रकार सांगत असते. तेव्हा लगेच लावण्या बोलते, काय गरज होती तुम्हाला हे सर्व करायची? काय चाललंय तुमचं? अरे तुम्ही जे वागता ते चुकीचंच वागता. मामी हे सर्व करून तुम्हाला काय मिळालं? घेतलात ना स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून. तेव्हा लगेच मामी बोलते, ते सर्व जाऊ देत, अगं माझ्या आधी राहायची सोय कर. तेव्हा वल्लरीला मा लावण्या बोलते, मी काय राहायची सोय करणार? आणि तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? मामी अहो जरा विचार करा, तुमची राहायची सोय मी नाही करू शकत. तेव्हा लगेच मामी बोलते, लावण्या उगाच नाटकं करू नकोस. एक गोष्ट लक्षात ठेव लावण्या, तुझ्या सगळ्या गोष्टींमध्ये मी तुझी साथ केली आहे आणि हे जर का मी अर्णवला सांगितलं ना तर मात्र त्याला धक्का बसेल. तेव्हा मात्र त्याची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच लावण्या म्हणते, काळजी करू नका, मी बघते काय ते, आणि प्लीज तुम्ही जरा शांत राहा. तुम्ही जर का जरा शांत राहिलात ना तर बरं होईल. तेव्हा लगेच मोठ्यानी मामी बोलते, शांत नाही, जोपर्यंत त्या सुप्रियाला आणि त्या अर्णव अंजलीला धडा शिकवत नाही ना तोपर्यंत मी शांत राहणार नाही. एकेकाला एकेकाची लायकी मी दाखवणारच आणि त्याशिवाय तर मी गप्प बसणार नाहीच. हे ऐकल्यानंतर चांगलीच बोलती लावण्याची बंद झालेली असते. लावण्या स्वतःशीच म्हणते, मामींना जर का मी राहायला जागा दिली आणि हे जर का उद्या ए आरला समजलं तर ए आर तर मला कायमचा त्याच्यापासून लांब करेल. आता काय करू मी, मलाच कळत नाहीये, पण जे काही आहे ते मला केलं पाहिजे, नाहीतर सगळं काही हातातून गेल्यासारखं आहे. पण मी आता शांत नाही राहणार, मी लवकरात लवकर काहीतरी करेनच. आणि तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की वल्लरी खूपच चिडलेली असते आणि ती लावण्याला बोलते, लावण्या तुझ्याकडून काम होणार आहे की नाही फक्त सांग, उगाच मला नसतं आश्वासन देऊ नकोस. तेव्हा लगेच लावण्या मोठ्याने बोलते, बस झालं मामी, अहो मी करते ना प्रयत्न, तुम्ही कशाला काळजी करताय? मामी प्लीज तुम्ही कसलीच काळजी करू नका. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर वल्लरीला लावण्याने जर का मदत केली तर अर्णव लावण्याला कायमचं दूर करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.